दोन्ही संघाला टाइम दिला आहे दहा पाच दहा. सेमी फायनलचा हा राऊंड, जो संघ विजय होईल तो पुण्यासोबत खेळेल. खूप असा लोणार संघ खेळत आहे आणि तितकाच चांगला दहा संघ योगेश चव्हाण.
नाही ना, ती होणार राहिली. मी त्याच्याकडे दिला नंबर तो रिषभ शिरसाटला.
लोणारचा खेळाडू इम्प्लिमेंट करून आता बघूया शुभम
दिली आपल्यात मग महिंद्रा फायनान्स
काय करतो. खूप अशी चांगली चढाई करत आहे शुभम लोणारच्या मैदानावर. दोन पॉइंट टाका दहाच्या खात्यात, दहा दोन पॉइंट. चला लोणारचा संघ
याला काय अडचण आहे?
विजय खूप असा डॅश केलेला आहे. मग रेडर लोणारचा रेडर हा डॅश झालेला एक पॉइंट टू दहा. चला मांडलेकर सुद्धा चला योगी खूप असा चांगला चढाई करत आहे योगेश चव्हाण. लोणारचा रेडर बघूया काय करतो तो. दयाच्या संघ चढाई करत आहे. चला चला बाहेर बसा, सहकार्य करा. एक जण बोला दहा, एक जण बोला, एक जण. बघूया शुभम आपल्या संघासाठी काय करतो. जय सेवालाल दहा हा खेळत आहे तीन तीन पॉईंट वर. अजय बजरंग लोणार अजून खातही नाही खोललं. लोणार संघ हा झिरो पॉईंट आणि दहा संघ हा तीन पॉईंट. एमटी रेड दहा संघ कोण बघूया. लोणारचे तीन नंबरचे किट केलेले खेळाडू काय करतात आपल्या संघासाठी. आणि हा पाच एक पॉईंट दहा, दहाची गुणसंख्या झालेली चार. अजय बजरंग लोणार अजून खातंही खोललं नाही.
योगेश चव्हाण खूप असा चल चल चला अंपायर डिसिजन घेतात, अंपायर डिसिजन घेत, तुम्ही बोलू नका. चला चला, काय डिसिजन आहे? दोन पॉईंट. सुपर सुपर टॅकल घ्या. हा सुपर टॅकल. लोणार यांना आता खाता खुललाय. सुपर टॅकल करून दोन पॉईंट. योगेश चव्हाणला खास ध्यास करून बघूया. अरे अरे एक जण, अरे ऐका रे, ऐका ना. चाल चाल लक्ष्मण, वाद ना करू, चाल बाय. एक पॉईंट जय बजरंग लोणार. जय बजरंग लोणार यांची गुणसंख्या झालेली आहे तीन आणि जय सेवालाल दहा यांची गुणसंख्या झालेली चार. एक गुणाची आघाडी, एक गुणाची पिछाडी. शुभम टाइम आउट टू दहा. दहा संघाने टाइम आउट घेतलेला आहे.
आधी दोन मारून नेले होते, दोन पॉईंट कोण नेलं? शुभ्यानं. आमचे दोनच पॉईंट गेले, त्यात तो दोघं आहे. टेक्निकल पॉईंट दे.
नाही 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 बाकी तू इथून बोलूच नको, मी सांगतो माझ्या. खूप अशी चांगली रीड करत आहे लोणार संघाचा खेळाडू. एक पॉइंट लोणार. आधी काही संकटात नाही. ऍक्सिडेंट झालेला, ऍक्सिडेंट. खूप घाई केली डिफेंडरना. शुभम अजून पण यांना खातं खोललं नाही रेड मध्ये.
पडल ना मग.
बघूया आपल्या संघासाठी खातं खोलतात का नाही. शुभम व्यक्तिगत व्यक्तिगत खातं खोललेलं नाही त्यांनी. खूप असा प्रयत्न करत आहेत ते. एक जण बोला लोणारवाले, एक जण बोला.
चला लोणारचा हा रेडर बघूया काय करता. दयाच्या संघावर चढाई करताय आणि तितकीच अशी चांगली पकड. एक पॉइंट टू दहा.
दहा दहा.
शुभम बघूया आता अजून व्यक्तिगत खातं काही शुभमनं खोललं नाही. दह्याची गुणसंख्या झालेली पाच आणि जय बजरंग लोणार चार. एक गुणाची आघाडी, एक गुणाची पिछाडी. बघूया शुभम चढाई करत आहे लोणारच्या आणि तितकाच असा पॉइंटची मागणी करत आहे. बघूया अंबाज वन पॉइंट टू दहा. एक दोन सांगितले. चला लोणारचा संघ.
लय झालं ते एका हातात दोन
तुला काय माहिती दिलं की सोडून.
बापरे.
अरे तू नाही तिकडे तू द्यायचं काम कर, हात काढायचा मला पाहू दे. सांगा तो वारंवार येईल. जय सेवालाल दहा यांची गुणसंख्या सहा, अजय बजरंग लोणार यांची गुणसंख्या चार. दोन ऑफ टायमाला शेवटचे दोन मिनिटं. चला एमटी रेड. खूप काय असं देणं घेणं झालं नाही पहिल्या हप्त्यामध्ये. दोन्ही संघ एकदम शांततेने खेळत आहे. जय सेवालाल संघ दहा यांची गुणसंख्या सहा आणि जय बजरंग लोणार यांची गुणसंख्या चार. दोन गुणाची आघाडी, दोन गुणाची पिछाडी. चला चला अंपायर घेतात. दोन पॉईंट दहाच्या खात्यात टाका. दहाची गुणसंख्या झालेली आठ आणि जय बजरंग लोणार यांची गुणसंख्या थांबलेली चार वर. तितकंच असं चांगलं टॅकल. वन पॉईंट दहा.
One point two three point दहा तीन पॉईंट दहाच्या खात्यात दहाची गुणसंख्या झालेली ती बारा आणि जय बजरंग लोणार चार धाव थांबवले. वन पॉईंट लोणार, एक पॉईंट लोणार. हो ना यार, तो काय जा चला त्याच्यानंतर ए वन पॉईंट टू दहा आणि हाफ टायमाची शेवटची रेड, हाफ टायमाची शेवटची रेड आणि पुणे संघ किट करून तयार राहील हा फायनल. या संघातला विजेता आणि पुणे संघ फायनल साठी सज्ज राहील. हाफ टायमापासून त्यांना वॉर्निंग. हाफ टायमाची शेवटची रेड आणि टू पॉइंट लोणार. चालला भैया, भैया चालणार आहे अंपायर आहे. दोन पॉईंट टाका. जय बजरंग लोणार, जय बजरंग लोणारचा गुणसंख्या झाली ती सात. Time start. Half टायमानंतर खेळायला सुरुवात झालेली आहे. सहा पॉईंटची आघाडी, सहा पॉईंटची पिछाडी असे दोन्ही संघ खेळत आहे. वन पॉईंट टू दहा. खूप असा चांगला पॉईंट काढलेला आहे दहा लोणारच्या संघाने. एक पॉईंट लोणार. लोणारची गुणसंख्या झालेली ती आठ आणि जय सेवालाल दहाची गुणसंख्या झालेली चौदा. चौदा आठ असा स्कोअर होईल. बघूया योगी काय करतो आपल्या संघासाठी. एक जण बोला रे लोणावाले. टाइम आउट टू दहा. खेळायला सुरुवात करा. बघूया सचू काय करतोय लोणार संघासाठी.
चांगला असा टॅकल केलेला आहे. वन पॉईंट टू दहा, एक पॉईंट टाका दहाच्या खात्यात. दहाची गुणसंख्या झालेली आहे पंधरा. जय बजरंग लोणारची गुणसंख्या झालेली आठ, पंधरा आठ. खूप असा शुभम अजून काही खातं खोललं नाही शुभम व्यक्तिगत. शांत असा खेळ टिकून खेळत आहे शुभम दहा संघासाठी. जय बजरंगचे रेडर बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी. खूप असा ऍक्शन पॉईंट मागवणार रे. ए परता बोल नका बाहेरून, बाहेरून नका बोलू कोणी, बाहेरून बोल नका. चला चला रेड घ्या, चला चला रेड घ्या, रेड घ्या, रेड घ्या, रेड घ्या, चला चला रेड टाका, चला चला हम्म चला शुभम, चला चला बघूया शुभम आपल्या संघासाठी काय करत आहे. जय सेवालाल दहा यांची गुणसंख्या पंधरा आणि जय जय बजरंग लोणार यांची गुणसंख्या आठ, पंधरा आठ. सहा मिनिटाचा खेळ राहिलेला आता. बघूया लोणारचे सातशे सत्याहत्तर नंबरचे खेळाडू चढाई करत आहे ते दहा संघावर. खूप असा चांगला. अरे चला चला वाद नका करू. काय एक पॉईंट टू दहा. चला चला शुभम रेड घेत आहे. शुभमनं काय व्यक्तिगत खातं खोललं नाही अजून, आतुरता आहे शुभमचं व्यक्तिगत खातं खोलायची, पण शुभम काय खातं खोललं नाही. काय असे झाले मी नाही पाहिले बाबा चार पाच जण. एक जण बोला दयाने.
खूप अशी चांगली चढाई करत आहेत ते लोणारचे संघाचे खेळाडू. One point two Lonar. शेवटचे पाच मिनिटं भैया. गुणसंख्या झालेली आहे जय सेवालाल संघ दहा सोळा, जय बजरंग लोणार आठ नऊ, सॉरी नऊ. जय बजरंग लोणार नऊ संघावर खेळत आहे. जय सेवालाल संघ दहा सोळा. पुणे संघ तयार राहा. पुणे संघाने किट करून लवकरच मैदानावर ताबा घ्यावा. आणि जिंकलेला संघ इथंच थांबा, बाहेर जायचं नाही. दोन्ही संघांना कोणी जितो, जिंकलेला संघ इथंच थांबाल. चला बघूया सचू काय करतो. खूप असा चांगला टॅकल केलेला आहे दहा संघाने आणि वन पॉईंट टू दहा. दहाची गुणसंख्या झालेली आहे सतरा आणि जय बजरंग लोणार यांची गुणसंख्या आहे नऊ, सतरा नऊ. शेवटचे साडेतीन मिनिटं. हो, सगळेच मोकळे. योगी भाऊ आपल्या संघासाठी काय करतो? टाइम आउट, टाइम आउट दहा. तीन त्यानंतर खालचं बरोबर टाकतो. हो, पुण्याले लगेच तयार राहा. पुण्याला सेकंड कॉल लवकर. वन पॉईंट टू दहा. दहाची गुणसंख्या झालेली आहे ती अठरा आणि जय बजरंग लोणार नऊ, अठरा नऊ. दहा गुणाची आघाडी, दहा गुणाची पिछाडी. दोन दोन पॉईंट कोणाच्या खात्यात? दहाच्या.
One point two Lonar. लोणारची गुणसंख्या झाली ती दहा आणि जय सेवालाल वीस, दहा वीस. हम्म त्याचा नंबर दहा आहे. जय बजरंग लोणार गुणसंख्या दहा आणि जय सेवालाल संघ दहा यांची गुणसंख्या वीस. ऐका ऐका ऐका.
नाही रो बोनस आहे एखादी मारलाय हो बरं माही.
वन पॉईंट टू दहा, एक पॉईंट टू लोणार. टाइम शेवटचे दीड मिनिट, शेवटचे दीड मिनिट. जय सेवालाल.
राणी.
पागले जे पावते डोक्याचे वर्षे मायाची दिवाण म्हणजे सांगा डबल दहा मिनिटं करा. काय बघूया अंपायर काय निर्णय देतात. दोन पॉईंट दहा. सॉरी सॉरी, अरे होते रे गलती होते रे भैया, होती, जाऊ दे. एक पॉईंट टाका दहा जण. रात्रभर उभे रे. बोनस प्लस लोणार यांच्या खात्यात टाका. वन पॉईंट टू दहा, वन पॉईंट टू लोणार. आता शेवटची रेड चालू आहे, सामन्याची शेवटची रेड आणि समजदार घेतली लोणार संघाने.